ए काल्या, जेवला तू?
काय करतो तू?
जेवलास का?
काल्या काल्या
मी
काय करतो?
काय करतो रे?
येतो का तू?
काय करतो? खोकला झाला.
जेवलास तू? जेवलास की नाही तू?
हाकल हाकल.
नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आता आपण आलो गारगावामध्ये काल्या कावळ्याला बघायला. जो बोलतो मी व्हिडिओ पण टाकलेले आहे, पण परत एकदा मी आलोय कारण की आमच्या गावापासून जवळच येते. जाऊया, हे कसं खायला खायला पण आलेलं आहे. जाऊया लवकर, तुम्हाला दाखवतो मी. यस. आता आपण आलेलो आहे. जागा आहे. काल्या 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 कावळा पण इथेच आहे. तो बघा.
तिथे बसला.
काल्या
काय रे काल्या, काका कुठे गेले? काळ्या
काल्या काल्या काय करतो?
काका कुठे? काका ए काळ्या, काका कुठे आहे? काका काय काका बोल काका.
काल्या काय करतो?
आता तिथे जाऊन तो बोलेल. इथे आंघोळ करतोय आता.
खाऊ खातो, खाऊ घे. शाबाश. अरे वा, खा काल्या हुशार आहे. हा ये काल्या,
परतू कुठे गेली? परतू.
काका कुठे गेले? काका कुठे गेले काळ्या?
काय पाहिजे? काल्या काय करतो?
ए काल्या, जेवला तू?
काय करतो तू?
जेवलास का?
तुझं नाव काय आहे?
ए काल्या,
काल्या आहे.
काल्या, हा
काल्या नावे
तुझं नाव काय आहे?
नाव काय तुझं?
काल्या.
काल्या नाव आहे.
काल्या नाव आहे तुझा.
अच्छा,
परतू कुठे गेली? परतू.
काका कुठे? काका
काल्या आहे. काल्या जेवला का? काल्या जेवला?
काल्या.
जेवला का?
काल्या.
काले
काका कुठे गेले? काका काका कुठे?
बोलने वाला कावला देखने के लिए आया.
काका
कुठे आहे?
काका कुठे गेले? कुठे काका?
हाँ.
बोल बोल, काका कुठे आहे?
काका कुठे?
घरी आहे. घरी.
काका कुठे? काका काका कुठे?
ठीक है. हॅलो, इकडं बरोबर इकडे या. हा, आता निघत गेली ती आलेली या.
हो. जा काल्या जा.
अरे अरे बाबू कुठं गेला?
येतो, चल चाललो आम्ही. ये चल, येतो का? चल चाललो आम्ही. काल्या येतो का?
चालला.
हे काल्या येतो, चल चाललो चाललो आम्ही, चल बाय.
काकाला बोलव, काकाला बोलव. काका. काल्या काल्या
मी
काय करतो? काल्या काल्या
काय करतो रे?
येतो का तू?
काय करतो? काय करतो काल्या? काल्या
खाऊ खातो.
खाऊ खातो, खाऊ खातो,
अच्छा, जेवला का तू?
खाऊ.
जेवलास?
हो.
जेवला तू? जेवलास ना? जेवलास ना तू? काका कुठे आहे रे? काका कुठे आहे?
हट.
हट
काका कुठे आहेत? हट
हट बोलतो.
हट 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 हट.
खोकला खोकला झाला.
खोकला झाला.
काला खोकला झाला,
अजून काय काय तर तुला?
खोकला झाला.
परतू कुठे? परतू
हट
परतू कुठे गेली?
हट हट. काल्या हट बोल, हट
परतू कुठे गेली?
हट हट
हटहट करतो. अच्छा,
हट.
परत तुझं नाव घेतलेलं आवडत नाही तुला? हट. हा.
हट हट करतो तू. अच्छा,
हट.
चला मी चाललो, बाय बाय.
येतो का तू?
बाय.
हात नाही ठेवा.
जेवलास का नाही? जेवलास की नाही तू?
हट. हाकल हाकल.
जेवलास की नाही तू? काय तो हट हट करतो रे?
हाकल हाकल.
चल बाय बाय, चल बाय बाय.
येतो.
काल्या, खाऊ घे. हा, ये ये ये. खाऊ पाहिजे, खाऊ पाहिजे, खाऊ खाऊ खातो.
खाऊ खातो का रे?
घे. हा, खाऊ समज घे, खाऊ घे. शाबास, व्हेरी गुड. काल्या हुशार आहे.
खाऊ खातो.
तुझं नाव काय? नाव काल्या?
खायला थकला?
काल्या थकलं का? अरे, खाऊ पाहिजे, खाऊ खाऊ पाहिजे, खाऊ आहे, खाऊ खाऊ पाहिजे, खाऊ पाहिजे,
थकला का तू? थकला का तू?
अरे बघ ना, समजलं ना रे.
खाऊ.
हम्म.
खाऊ आहे किशन असं.
हम्म. थकला का तू?
खाऊ पाहिजे. अच्छा, खाऊ देतो. हा, अरे. <laughs>
खाऊ पाहिजे.
चोच मारतो.
चल चाललो आम्ही, चल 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 चाललो. हट बोलतो. चल ना, येतो सोबत? सोबत येतो ना? सोबत येतो ना तू?
अरे.
सोबत येतो ना तू?
चोच.
येतो का घरी? अरे चावतो,
हट.
हाट बोलतो.
हट बोलतो. अरे अरे, हट हट बोलतो.
हट. तुला आवडत नाही का आम्ही आलेला?
नाही आवडत, नाही आवडत.
हट. हट.
त्याची जागा आहे.
हट.
अच्छा, हट हट बोलतो. चल आम्ही चाललो मग. अरे Bye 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 bye
हट हट. हट हट.
जाऊ ना आम्ही.
bye.
हकलतो तू, हकलतो. नको नको, जाऊ आम्ही, जाऊ.
अरे खोकला.
खोकला.
चल बाय बाय, चल चल चल. हा आंघोळ करतो का?
पाणी पितो.
पाणी पितोय. आंघोळ कर, आंघोळ.
कोण?
काका.
बाबू कुठे गेला? बाबू, बाबू कुठे गेला रे? कुठे गेला बाबू?
चल, येतो का आमच्या बरोबर? येत. चला चला चला.
शाळेत जातो शाळेत?
चला चला, आमच्या बरोबर चला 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 चला.
येतो.
अजून काय काय तर तुला?
चल चला, येतो येतो.
हो.
चल मग.
येतो. बाबा बोल, बाबा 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 काय बोलतो? बाबा काय करतात? बाबा बाबा काय करतात? काल्या काल्या, बाबा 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 काय करतो? बाबा काय करतात? हं? बाबा काय करतात? बाबा काय करतात? हं? काय करतात बाबा? बाबा काय करतात?
जाऊ का आम्ही? जाऊ?
चला, आम्ही जाऊ. जाऊ का? हं? जाऊ आम्ही.
जाऊ का काल्या?
नको.
जाऊ का? जाऊ का? जाऊ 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 का? जाऊ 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 का आम्ही? काल्या जाऊ का आम्ही?
तुला यायचं का?
जाऊ का आम्ही? जाऊ का आम्ही काल्या? काल्या जाऊ? ये परत काय रे? हा ये परत, ये परत बोलतो का रे?
हा.
ये परत बोलतोस? परत येऊ?
हा हा.
म्हणाला तो.
परत येऊ तुझ्याकडे?
हा.
अच्छा. चल.
कधी येऊ तुझ्याकडे परत? परत कधी येऊ?
परत कधी येऊ रे काल्या? परत कधी येऊ मी?
जाऊ आम्ही, बाय काल्या, बाय.
चला, बाय बाय, बाय बाय.
काल्या, येतो का तू? ओय, येतो का?
हो, हा.
खातो का?
बिस्किट खातो. हा, हो, बिस्किट खातो. हा.
खा मग, खा.
खा. बिस्किट खातो, बिस्किट खातो.
घे, खा. खातो ना बिस्किट तू?
हा. बिस्किट खातो.
खा खा खा, बिस्किट खा.
बिस्किट खातो. हा हा, खा. काल्या, काल्या काय करतो?
गाव आमच्या इथेच आहे.
काल्या, काल्या काय करतो?
मालवड्याला. काल्या, खा.
काय करतो काल्या? काय करतो काल्या? काय करतो?
काय करतो रे काल्या?
हो.
हो हो, जेव मग, जेव.
काल्या दमला का? हो.
भूक लागली? भूक लागली काल्या?
हा.
हा हा.
मग
काल्याला भूक लागली.
काल्या परतू कुठे गेली रे? काल्या परतू कुठे गेली? हा, हे असा पहिला बोलायचं होतं. अगदी अगदी कोणी सांगाल का मोबाईलवर बोलतो. मी एकदा आलो तर इथं बसून तुम्ही मंगल्याला सांगता काय रे?
काल्याचा हो, काल्याचा घसा बसला.
मंगल्या मोबाईलवर कोण रे बोलतो? काय रे, बिस्किट खातो? हा काल्या, काल्या आता पजलाय खायला ना चांगला चांगला ना रे काल्या.
काल्याची मजा आली सध्या.
काल्याची मजा आले मग
बरे झालं का त्या?
काय लागतो
काल्या,
हो ना.
मग.
ए काल्या,
ओय परतू रे, परतू कुठे आहे रे?
ना काका ना बाबा कुठे आहेत?
ए काल्या, बाबा ना हाक मार.
बाबा
बाबा, हा बाबा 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 ना हाक मार.
बाबा बाबा बाबा,
ए जवळ नको जाऊ, टोमकील पण.
जवळ नको.
हा टोमकतो तो, अनोळखी माणसाला टोमकीतो.
काल्या,
पाणी ते टाकीचा गरज असेल ना त्यांचा.
ए काल्या, खोकला आला तुला? खोकून दाखव, खोकून दाखव, खोकून दाखव, खोकून.
माणसांना घाबरून म्हणजे त्या माणसाला आहे ना त्या नाही तर.
अरे बाबा आता 3 वर्ष. हा हा हा, काय झाला?
हा,
परतू कुठे आहे परतू?
काय झाला? परतू कुठे आहे?
ना बाबू रा,
तुझं नाव काय?
तुझं नाव काय? काल्या.
ए बाबू कुठे आहे रे?
परतू कुठे परतू?
बाबू, बाबूला बोलव. तुला जेवायला दिलाय? तू जेवतो?
तू काय खातो?
जेवतो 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 तू?
काय खातो तू?
हो.
हो.
हा.
काय खातो?
काय रे, आई बाबा कुठे गेल्यात? आई बाबा कुठे गेल्यात? कुठे गेले आई? कुठे गेले?
कुठे गेली आई बाबा?
काय रे? हा, कुठे गेले आई बाबा? तुला जेवायचं आहे? हो का?
खोकला झाला.
खोकला फार झाला रे.
खोकला आला तुला?
बिस्किटा तुला बिस्किटा खाऊ नको हं? अरे बिस्किटा खाऊ नको ना, माणसारखा खोकतो ना तो पण.
काल्याला काल्याला खतरनाक खोकला झाला.
जाम खोकला आला रे तुला.
काय रे काल्या?
अरे.
अरे परतू कुठे आहे? परतू कुठे आहे?
परतू कुठे परतू?
खोकला खोकला.
नाही.
बारीक पिला असेल ना.
बारीक म्हणजे एवढं 15 दिवसाचा होता एवढं.
हा, मग तेव्हा
मग त्या 6 महिन्याचा झाल्या तो उडून जा पाया लागला, मग त्या पंखा अख्खा छातीला होतं.
परतू कुठे परतू? एक आल्या परतू कुठे? परतू कुठे परतू?
असा हात मांडा.
आज मला चावल तो.
अरे काल्या.
चालेल.